नमस्कार, मी संगीता Sangeeta Createमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवूया मखंडी शिरा. इतर शिऱ्यांपेक्षा अगदी वेगळा आणि अतिशय चविष्ट असा मखंडी शिरा. यात वेगळेपण असं आहे की हा दोन वाट्या रवा मी दोन वाट्या दुधामध्ये पंधरा ते वीस मिनटं आधीच भिजवून ठेवलेला होता, त्यामुळे तो असा मऊसर होतो, तुम्ही बघू शकता अशाप्रमाणे. आणि त्यानंतर हे आता साहित्य बघू. भिज दुधात भिजलेला शिरा, साजूक तूप, जेवढा रवा आहे एक वाटी तेवढंच साजूक तूप, त्यानंतर पाऊण वाटी साखर आणि चवीपुरतं केशर. आता गॅसवर मी फ्राय पॅन ठेवलेला आहे. तर एक वाटी जे तूप घेतलेलं आहे, बरोबरीने तूप लागतं या शिऱ्याला, तर त्यातलं मी थोडंसं वन फोर्थ वाचवलेलं आहे, तो नंतर आपण टाकूया. आपण ते एक वाटी दुधात पंधरा ते वीस मिनटं मऊसर भिजलेला हा रवा आता हा मी या फ्राय पॅनमध्ये तेवढ्याच समप्रमाण प्रमाणात तूप घेऊन मंद आचेवर खरपूस असा भाजून घेते आहे. तुम्ही बघू शकता याचं प्रमाण स समान असतं. रवा जर एक वाटी असेल तर एक वाटीच तूप आणि गोडाचं प्रमाण आवडीनुसार. ह्याच्यात मी पाऊण वाटी साखर आता घेतलेलं आहे फ्राय पॅनमध्ये. हे आता आपण कॅरमलाइज्ड करणार आहे. हाच थोडासा फरक आहे आपल्या रेग्युलर जो आपण नेहमी शिरा करतो प्रसादाचा म्हणा किंवा एरवी खायला, त्यात आपण डायरेक्ट साखर टाकतो. ते न करता जर आपण अशी कॅरमलाइज्ड साखर करून टाकली तर त्या शिराचा आस्वाद काही वेगळाच खमंग असा खरपूस येतो. तर ही मंद आचेवर मी साखर ठेवलेली आहे. रवा भाजून झाल्यावर तुम्ही बघू शकता असा ब्राउनिशी अशी डायरेक्ट साखर घेतलेली आहे फ्राय पॅनमध्ये आणि ती वितळते आहे. वितळल्यावर तिचा असा ब्राऊन रंग झालेला आहे. कॅरमेलाइज्ड करून आपण ही साखर या शिऱ्यामध्ये घालणार आहे, त्यामुळेही हा एक वेगळेपण आहे या शिऱ्याचं. आता ह्या भाजलेल्या रव्यात हे आपण वितळलेली साखर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा आता छान मंद आचेवर, अर्थातच जेवढा रवा आहे तेवढंच दूध घेऊन, आणि दुधाच्या जो दूध जर नसलं तर पाणीसुद्धा दुधाच्या ऐवजी आपण यात घेऊ शकतो, पण दूध घातलं तर अजून जास्त हेल्दी आणि चविष्ट होतो हा शिरा. तर दूध जेवढा रवा आहे तेवढंच दूध घेतलेलं आहे, समप्रमाणात आहे या शिऱ्यामध्ये सगळं. आणि आता पुन्हा फ्राय पॅनमध्ये गॅसवर मंद आचेवर हा असा भाजायला घ्यायचा आहे. हा शिरा थोडा चवीलाही वेगळा लागतो. जर कोणाला जर अंड्याची केक, बरेच जण मैद्या मैदा आणि अंड्यामुळे केक खात नाही बर्थडेला, किंवा काही वृद्ध लोकांसाठी त्यांना आवडत नाही त्या आयसिंग केलेल्या केक्स वगैरे, तेव्हा त्यांच्यासाठी हा मखंडी शिरा करून आपण छोटीशी त्यांच्यासाठी अशी केकही त्यांच्या बर्थडेला त्यांना त्यांच्यासाठी बनवू शकतो. ते मी दाखवेनच तुम्हाला नंतर पूर्ण बनल्यावर. कि किंवा म्हणून फक्त म शि शिरा म्हणूनही खाऊ शकतो. यात आपण साखर वितळून घातलेली आहे, कॅरेमलाइज्ड करून घातलेली आहे आणि रवा आधी दुधात भिजवल्यामुळे या शिऱ्याचा एक वेगळा आस्वाद आणि एक वेगळेपण आहे. मखंडी शिरा याला कुठे म्हण म्हण म्हणतात. आणि एक तुम्ही नक्की करून बघा, खूप चविष्ट आणि दाणेदार असा. थोडक्यात आपण जो मु डाळीचा मुगाच्या डाळीचा आपण शिरा करतो ना, त्या त्याच्यासारखी हलकी चव येते याची रव्याचा असून. आणि मंद आचेवर चार ते पाच मिनटं आता आपले झालेले आहेत जवळपास. हा शिरा भाजून तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. मी यात केशरीही घातलेला आहे चार पाच काड्या दुधात भिजवून, त्यामुळे हा थोडासा हलका असा पिवळा रंग आलेला आहे. आणि जितका आपण खमंग भाजू ना तेवढी शिऱ्याची तव चव आपली चविष्ट आणि खमंग होते. फक्त एवढं लक्षात घ्यायचं की भाजताना खूप हाय फ्लेम नाही ठेवायची आणि जेणेकरून आपला शिरा जळणार नाही याची मात्र काळजी घ्यायची. आता जवळपास हा तयार झालेला आहे आपला शिरा. तर आता आपण एका काचेच्या बाऊलमध्ये मी याला तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे आधी, साजूक तुपाने. जे आता दाखवते मी तुम्हाला, जर केक वगैरे करायची असली वृद्धांसाठी ज्यांना मैद्याची केक चालत नाही किंवा पचत नाही आयसिंग केलेली, ते तेव्हाही आपण हा प्रकार एक केक म्हणून सुद्धा बनवू शकतो. असं मी त्या बाऊलमध्ये शिऱ्याला असं दाबून असा असा गोलाकार केकसारखा बनवून घेतला आहे, किंवा नुसता शिरा म्हणूनही टेबलवर आपण ठेवू शकतो, लंचमध्ये म्हणा, डिनरमध्ये म्हणा, स्वीट डिश. आणि त्याला अर्थातच काही ड्रायफ्रूट्सनी आपल्याला जेही आवडतील ते ड्रायफ्रूट्स याच्यावर डेकोरेट करायचे. बदाम घेतलेत मी यात, काजू घेतला आहे, मध्ये एक चॉकलेट लावलेलं आहे, किसमिस, ते तर आपापल्या आवडीप्रमाणे करू शकतो. तर बघा किती छान झालेला आहे आपला मखंडी शिरा. तर असा हा आगळा वेगळा आणि चविष्ट असा कॅरेमलाइज्ड मखंडी शिरा तुम्ही नक्की एकदा करून बघा. झटपट बनवा, खाण्याला थोडासा ट्विस्ट द्या. Till then bye.